दोन तीन वर्षापासून वृद्ध कलाकार साहित्यिक मानधन निवड समिती बैठक आयोजित झाली नसल्याने सातशे ते आठशे प्रस्ताव जिल्हा परिषद समाज कल्याण विभागात प्रलंबित आहे. त्यामुळे कलावंत व साहित्यिक यांच्यावर उपासमारीची वेळ आली आहे. आचारसंहिता लागण्यापूर्वी यांचे प्रस्ताव जुन्या निकषानुसार त्वरित निकाली काढावे, अन्यथा नाईलाजास्तव कलावंत साहित्यिक यांना बेमुदत उपोषणाला बसावे लागेल याची नोंद घ्यावी. ही विनंती निवेदनाद्वारे कळविण्यात आली आहे. निवेदन देतेवेळी वृद्ध कलाकार व साहित्यिक उपस्थित होते.
आज वृद्ध कलावंतांच्या प्रश्नाच्या संदर्भामध्ये एक शिष्टमंडळ या ठिकाणी माननीय जिल्हाधिकारी यांना निवेदन देण्यासाठी आलेलं होतं. आपल्या अमरावतीमध्ये कलारसिक संस्था ही कलेशी संदर्भात विशेषतः काम करते आणि त्या दृष्टीनं त्या संस्थेचे प्रमुख असलेले आमचे भोलेश्वरजी मुदगरदादा आणि ही सगळी मंडळी जी आपल्यासमोर दिसत आहे ही सगळी मंडळी आज या ठिकाणी निवेदन द्यायसाठी आलेले आणि अनायासेच योगायोगाने आज जिल्ह्याचे आपल्या राज्याचे उपमुख्यमंत्री आदरणीय श्री पवार साहेब या ठिकाणी अजितराव पवार साहेब आले होते, त्यांनासुद्धा आम्ही निवेदन दिलं आणि या निवेदनामध्ये त्यांना सांगितलं की तीन वर्षापासून या वृद्ध कलावंतांचे निवड समितीच्या अभावी प्रस्ताव प्रलंबित आहेत. हे प्रलंबित प्रस्ताव असलेले त्याच्यामुळं काय होऊन राहिलं की कलाकारांना फार मोठ्या समस्या निर्माण होऊन राहिलेल्या आहे जीवन जगत असताना आणि म्हणून आता आचारसंहिता लागणार आहे निवडणुकीची, त्यामुळं त्या निवडणुकीच्या आचारसंहितेच्या पूर्वी हे सगळे प्रस्ताव जुन्या निकषाप्रमाणे निकालात काढावेत. आणि अनायासे योगायोगानं या ठिकाणी पालकमंत्री चंद्रकांत पाटील यांनी निवड समितीसुद्धा स्थापन केलेली आहे, तेव्हा या निवड समितीच्या मार्फत हे ताबडतोब प्रस्ताव निकाली निघावे.
शासनाला मार्गदर्शन मागतात.
हा, आणि याच्यामध्ये शास्त्राला शासनाला मार्गदर्शन मागायची गरज नाही आहे. अनेक जिल्ह्यामध्ये, बुलढाणा जिल्हा सांगता येईल, त्या जिल्हाधिकाऱ्यांनी कोरोना काळापासून एकही प्रस्ताव प्रलंबित ठेवला नाही. त्यांना ते संपूर्ण अधिकार होते निवड समितीचे, कारण अशासकीय समिती आहे, अशासकीय प्रतिनिधी नाही म्हणून निवड समिती काही संपलेली नाही आहे. सहा लोक त्याच्यामध्ये शासकीय असतात, माननीय जिल्हाधिकारी आहेत, त्याचे सचिव आहेत, उप मुख्य कार्यपालन अधिकारी, त्याच्यानंतर सदस्य आहेत त्याच्यामध्ये मुख्य कार्यपालन अधिकारी, सांस्कृतिक सांस्कृतिक संचालनाचे सहाय्यक संचालक त्याच्यामध्ये सदस्य आहेत, त्याच्यामध्ये समाज कल्याण अधिकारी सदस्य आहेत आणि महानगरपालिका एरियामध्ये आहे म्हणून उपायुक्त ते सुद्धा त्याच्यामध्ये आहेत. हे सहा लोक कधीही बदलत नाही, म्हणजे यांचे पद कधी बदलत नाही आणि या पदावरच ही समिती आहे. म्हणून त्या सहा लोकांनी आतापर्यंत खऱ्या अर्थानं ते प्रस्ताव दरवर्षी काढायला पाहिजे होते, पण त्यांची ती चूक झाली म्हणावं, अनावधानानं झाली म्हणावं, परंतु आता तरी जागे होऊन हे प्रश्न, हा जो प्रश्न आहे हा कलावंतांचा, हा प्रश्न कलावंतांचा आचारसंहितेच्या आधी या सगळ्या लोकांनी जुन्या निकषानुसारच आपले सर्व प्रस्ताव सादर केलेले आहेत, म्हणून जुन्या प्रस जुन्या निकषानुसारच हे मार्गी निकालात काढावे अशी आमची मोठी मागणी आहे. त्यासाठी आम्ही जिल्हा माननीय श्री जिल्हाधिकारी साहेबांच्याकडे, फडके साहेबांना या ठिकाणी अधीक्षक त्यांनाही आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर याचा विचार व्हावा हीच आमची सर्व कलाकारांची.
यापूर्वी तेरा ऑगस्टला सुद्धा निवेदन या संदर्भात देण्यात आलं होतं, परंतु त्यांची कोणत्याही प्रकारे दखल घेतण्यात आली नाही. त्याकरता आज दुसऱ्यांदा हे शिष्टमंडळ निवेदन घेऊन माननीय जिल्हाधिकारी साहेब, राज्याचे उपमुख्यमंत्री पवार साहेब यांना प्रत्यक्ष भेटून त्यांना निवेदन सादर केले.
धन्यवाद.
Bureau report, the Sting Operation News, Amravati.
The sting operation news, सत्याचे दुसरे नाव, अन्यायावर लेखणीचा घाव.